सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 7वी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय भूगोल, भूगोल विषयाची 7वीची पहिल्या घटक चाचणीची प्रश्नपत्रिका या व्हिडिओमध्ये आपण उत्तरासह बघणार आहोत. वेळ 1 तास, एकूण गुणे 20, 20 गुणांची ही जी चाचणी आहे ही संपूर्ण अध्ययन निष्पत्तीवर तयार करण्यात आलेली आहे. ही आपल्या सरावासाठी देण्यात येत आहे मित्रांनो. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 4 गुणांसाठी आहे. चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी डॅश डॅश असतो, वेगवेगळा, एकसारखा, अनियमित, कमी जास्त. तर एकसारखा असतो, ब उत्तराचा पर्याय. दिवसा चंद्राची सावली ज्या ठिकाणी पृथ्वीवर पडते तेथे डॅश डॅश अनुभवता येते. तेथे काय अनुभवता येते? सूर्यग्रहण. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, कंकणाकृती चंद्रग्रहण, खंडात चंद्रग्रहण. तर अ उत्तराचा पर्याय. पृथ्वीला परिवलनासाठी सुमारे डॅश डॅश वेळ लागतो, 24 तास, ब उत्तराचा पर्याय. आणि पिधान हे डॅश डॅश मुळे घडते, तर कशामुळे घडते? क चंद्रामुळे घडते. त्यानंतर 4 मार्कासाठी एका वाक्यात उत्तर लिहा. पृथ्वी स्वतःभोवती फिरताना कोणत्या दिशेने फिरते? तर उत्तर आहे पृथ्वी स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. सूर्यग्रहणाचे प्रकार सांगा. तर खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण, कंकणाकृती सूर्यग्रहण हे सूर्यग्रहणाचे प्रकार आहेत. खग्रास सूर्यग्रहण जास्तीत जास्त कालावधी किती असतो? तर खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी 107 मिनिटे असतो. आणि पृथ्वी कोणाभोवती प्रदक्षिणा घालते? तर पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते. त्यानंतर मित्रांनो, भौगोलिक कारणे लिहा, कोणतीही 2. 4 मार्कासाठी आहे. भौगोलिक कारणे लिहा. भरतीची वेळ रोजच्या रोज बदलते. तर भरती ओहोटीची प्रक्रिया सातत्याने घडत असते. भरतीची कमाल मर्यादा गाठल्यानंतर ओहोटीची सुरुवात होते, तसेच पूर्ण ओहोटी झाल्यानंतर भरतीची सुरुवात होते. दोन भरतीच्या वेळातील फरक सुमारे 12 तास 25 मिनिटांचा असतो. या दरम्यान 12 तासात चंद्र थोडा पुढे गेलेला असतो, त्यामुळे भरतीची वेळ रोजच्या रोज बदलते, हे त्याचं कारण आहे. आणि पुढे ओहोटीच्या ठिकाणाच्या विरुद्ध रेखावृत्त वर देखील ओहोटीच असते. ओहोटीच्या ठिकाणाच्या विरुद्ध रेखावृत्तावर का ओहोटी असते? त्याचं कारण आहे पृथ्वीद्वारे निर्मित बल जे त्याच्या दिशेत बाहेरील बाजूला असते त्याला केंद्रोत्सारी बल म्हणतात. हे बल पृथ्वीच्या परिवलनाचा परिणाम आहे. केंद्रोत्सारी बलामुळे ओहोटी अनुभवत असलेल्या ठिकाणाच्या विरुद्ध असलेल्या ठिकाणी ओहोटीचा अनुभव येईल. त्यानंतर खालील तक्ता पूर्ण करा, 4 गुणांसाठी आहे. बघा, चंद्र सूर्यग्रहण, तिथी, स्थिती, ग्रहणाचे प्रकार आणि खग्रास जास्तीत जास्त कालावधी. तर या पद्धतीने बघा, तिथी पौर्णिमा, पौर्णिमेला चंद्रग्रहण तर सूर्यग्रहण अमावस्येला. स्थिती चंद्र पृथ्वी सूर्य एका रेषेत असतात, तर पृथ्वी चंद्र सूर्य. ग्रहणाचे प्रकार खग्रास व खंडग्रास, इथं खग्रास खंडग्रास व कंकणाकृती. आणि खग्रास जास्तीत जास्त 107 मिनिटाचं चंद्रग्रहण असतं आणि सूर्यग्रहण 7 मिनिटे 20 सेकंदाचं असतं. 4 गुणांसाठी खालील प्रश्नांची उत्तरे थोडक्यातल्या. सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्यावी? उघड्या डोळ्याने सूर्यग्रहण पाहू नये किंवा डोळ्यांनी कंकणाकृती सूर्यग्रहण पाहू नये. सूर्यप्रकाशातील अतिनील किरणांनी डोळ्यातील कॉर्निया या नाजूक पटलास इजा होऊन दृष्टीदोष निर्माण होऊ शकतो. सोलार फिल्टर्स उपलब्ध नसल्यास आरशाच्या साहाय्याने घरातील भिंतीवर सूर्याचे प्रतिबिंब घेऊन त्यामध्ये सूर्यग्रहण पाहावे. भरती ओटीचे परिणाम लिहा. भरती ओटीचे परिणाम, भरतीच्या पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्याचा फायदा मासेमारीसाठी होतो. भरती ओटीमुळे पाण्यातील कचऱ्याचा निचरा होतो. बंदरे गाळाने भरत नाहीत. भरतीच्या वेळेस जहाजे बंदरात आणता येतात. भरतीचे पाणी मिठागरात साठवून त्या पाण्यापासून मीठ तयार केले जाते. भरती ओटीच्या प्रक्रियेमुळे वीज निर्माण करता येते. भरती ओटीच्या वेळेचा अंदाज नीट न आल्यास समुद्रात पोहण्यास गेलेल्या व्यक्तीचा अपघात होऊ शकतो. मित्रांनो, या पद्धतीने संपूर्ण 20 मार्काची प्रश्नपत्रिका आहे. इतर व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये 7वीचे बघू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.